नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या Support.Marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नवीन योजना सुरू झालेली आहे ती म्हणजे फ्री शिलाई मशीन योजना. देशातील महिलांना मित्रांनो आत्मनिर्भर होण्यासाठी सरकारने नवीन योजना काढलेली आहे आणि या योजनेचं नाव आहे फ्री शिलाई मशीन योजना. या योजनेमध्ये गरीब कुटुंबातील महिलांना शिलाई मशीन मिळणार आहे. त्या संदर्भामध्ये छोटीशी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, देशातील महिलांना आत्मनिर्भर आणि सशक्त बनवण्यासाठी भारत सरकार अनेक कल्याणकारी योजनेचा संचालन करत आहे. त्यामध्ये आता बघा, फ्री शिलाई मशीन योजना 2024 ही अत्यंत कल्याणकारी योजना आहे. या योजनेअंतर्गत देशातील महिलांना सरकारकडून मोफत शिलाई मशीन उपलब्ध करून दिली जाते. ही फ्री शिलाई मशीन त्या महिलांना दिली जाते ज्या आर्थिकदृष्ट्या कमकुवत आणि गरीब कुटुंबातून येतात. मित्रांनो पुढे बघा, ही अत्यंत कल्याणकारी योजना आहे. जर तुम्ही भारतीय महिला रहिवासी असाल आणि तुम्हाला या योजनेअंतर्गत मोफत शिलाई मशीन मिळवायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पुढे बघा मित्रांनो, फ्री शिलाई मशीन योजना ही नेमकी काय आहे? फ्री शिलाई मशीन योजना देशातील महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेची सुरुवात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत देशातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि गरीब कुटुंबातील महिलांना सरकारकडून मोफत शिलाई मशीन दिली जाते. या योजनेअंतर्गत 20 ते 40 वयाच्या महिलांना फ्री शिलाई मशीन दिली जाते. याचा लाभ शहरी आणि ग्रामीण भागातील महिलांना दिला जाणार आहे. पुढे बघा, केंद्र सरकारने या योजनेअंतर्गत देशातील 50 लाखापेक्षा जास्त महिलांना फ्री शिलाई मशीन देण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. फ्री शिलाई मशीन मिळवून घरबसल्या कपडे शिवून रोजगाराची संधी निर्माण करता येईल. त्यामुळे महिलांना सशक्त आणि आत्मनिर्भर होता येईल. श्रमिक महिलांसाठी ही केंद्र सरकारची अत्यंत कल्याणकारी योजना आहे. केंद्र सरकारने मित्रांनो ही योजना मध्य प्रदेश फ्री शिलाई मशीन योजना आणि उत्तर प्रदेश UP free शिलाई मशीन योजनामध्येही लागू केलेली आहे. म्हणजे मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश या दोन राज्यातसुद्धा ही योजना लागू केलेली आहे. पुढे बघू शकता, यामुळे मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश राज्यातील गरीब कुटुंबातील महिलांना मोफत शिलाई मशीन उपलब्ध करून देता येईल. यासाठी महिलांना फ्री शिलाई मशीन योजनासाठी अर्ज करावा लागेल. याबद्दल अधिक माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुढे बघा, योजनेचं नाव आहे फ्री शिलाई मशीन योजना. सुरू केलेली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. विभाग हा महिला कल्याण एवं उत्थान विभाग. लाभार्थी बघा, देशातील गरीब कामगार महिला. उद्देश आहे गरीब महिलांना मोफत शिलाई मशीन देणे. श्रेणी बघा, केंद्र सरकारची योजना आहे. अर्ज प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. अधिकृत वेबसाईट बघू शकता मित्रांनो तुम्ही, service.india.government.in या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. मित्रांनो, या योजनेची काही उद्दिष्ट आहेत. फ्री शिलाई मशीन योजनेचा मुख्य उद्देश श्रमिक कुटुंबातील महिलांना आत्मनिर्भर आणि सशक्त बनवणे हा आहे. या योजनेअंतर्गत महिलांना सरकारकडून मोफत शिलाई मशीन दिली जाते. त्यामुळे श्रमिक महिलांना घरबसल्या कपडे शिवून रोजगाराची संधी मिळेल. कपडे शिवून महिलांना रोजगाराची संधी मिळेल आणि त्या आपल्या कुटुंबाच्या पालनपोषणात मदत करू शकतील. केंद्र सरकारने या योजनेअंतर्गत 50 लाखापेक्षा जास्त महिलांना मोफत शिलाई मशीन देण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. मित्रांनो, पुढे बघा, कोणत्या राज्यामध्ये लागू केलेली आहे ही भारत सरकारची फ्री शिलाई मशीन योजना महिलांच्या हितासाठी सुरू केलेली आहे. कल्याणकारी योजना आहे मित्रांनो ही एक. कोणत्या राज्यामध्ये आहे ते खाली पाहू शकता. हरियाणा, मध्य प्रदेश, छत्तीसगड, बिहार, गुजरात, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, कर्नाटक, राजस्थान आणि तामिळनाडू एवढ्या राज्यामध्ये मित्रांनो ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेचा लाभ बघू शकता तुम्ही. फ्री शिलाई मशीन योजनेची सुरुवात भारत सरकारने केलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत श्रमिक कुटुंबातील महिलांना मोफत शिलाई मशीन दिली जाणार आहे. या योजनेअंतर्गत 50 लाखापेक्षा जास्त महिलांना मोफत शिलाई मशीन मिळणार आहे. योजनेचा लाभ ग्रामीण आणि शहरी भागातील दोन्ही महिलांना मिळणार आहे. फ्री शिलाई मशीनच्या मदतीने महिलांना आत्मनिर्भर होता येईल. पुढे बघा, फ्री शिलाई मशीन मिळून घरबसल्या कपडे शिवून रोजगाराची संधी मिळेल. फ्री शिलाई मशीन योजनेसाठी पात्रता काय आहे बघा. अर्ज करणारी महिला भारतीय नागरिक असावी. अर्ज करणाऱ्या महिलाचे वय 20 ते 40 वर्षे असावे. अर्ज करणारी महिला श्रमिक कुटुंबातील असावी. महिला लाभार्थ्याच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावे. मित्रांनो, या योजनेचा लाभ तुम्हाला घेण्यासाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत ते खाली दिलेले आहेत. बघू शकता, आधार कार्ड, निवास प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, वय प्रमाणपत्र, अपंग असल्यास प्रमाणपत्र, विधवा महिला असल्यास प्रमाणपत्र, mobile number, passport size photo आणि बँक खाते तपशील. मित्रांनो, एवढे कागदपत्रे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. मित्रांनो, जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही वर दिलेल्या वेबसाईटवरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरू शकता. मित्रांनो, ही होती आपल्यासमोर आलेली छोटीशी माहिती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.